आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आपले जीवन समर्पित करणारे, दायित्व भावनेतून रयतेला अखंड पाठबळ देणारे, निव्वळ कुस्तीलाच नव्हे तर अनेक कलांना व कलाकारांना राजाश्रय देणारे, मानवतावादी, समाजवादी, लोकशाहीवादी आणि कणखर बाणा असणारे, पशुत्वातून मनुष्यत्वाकडे नेणारे प्रभावी अस्त्र म्हणजे शिक्षण होय. या विचाराने प्रभावित होऊन कोल्हापुरात शैक्षणिक चळवळीला जन्म देऊन भक्कम पाठबळ देणारे, समतेचे सूत्र, न्यायाचे तंत्र, जनतेचे स्वातंत्र्य, कोल्हापूरचे भूमिपुत्र म्हणजेच छत्रपती राजर्षी शाहू महाराज होय. या महान राजाची 150वी जयंती तेरवाड, तालुका शिरोळ येथे समस्त बहुजन समाज यांच्या वतीने वेगळा उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ तसेच प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर प्रमुख बांधव व भगिनी मान्यवर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच एक लहान चिमुकलीने आपले भाषणपर मनोगत व्यक्त केले. यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150वी जयंती असल्याने 150 घरात बुंदी लाडूचे वाटप करून एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला. यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या जयंती कार्यक्रमासाठी गावातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळाचे पदाधिकारी, बचत गटाचे महिला प्रतिनिधी तसेच गावातील बांधव व महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.